हॉटेल ढाब्यासारखा कलेजी मसाला म्हणजेच गोट लिव्हर तुम्ही माझ्या या सोप्या पद्धतीने कमी खर्चात जास्त क्वांटिटीत घरीच बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे चमचमीत मसालेदार कलेजी मसाला म्हणजेच गोट लिव्हर. कमी खर्चात जास्त क्वांटिटीमध्ये तयार होणारा चमचमीत कलेजी मसाला बनवण्यासाठी आपल्याला लागेल गोट लिव्हर. इथे मी 300 ग्रॅम कलेजी मीडियम पीसमध्ये कट करून स्वच्छ धुवून घेतली. तुम्ही सुद्धा कलेजी लहान पीस किंवा मोठ्या पीसमध्ये कट करून घेऊ नका, मीडियम पीसमध्ये कट करून घ्या. कलेजी मसाला बनवण्यासाठी तुम्ही कढई, तवा, पॅनचा वापर करू शकता. इथे मी कढईचा वापर केला आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून कढईमध्ये 3 चमचे तेल आणि 1 चमचा साजूक तूप घेतला आहे. तुम्ही फक्त तेलाचा किंवा तुपाचा वापर केला तरी चालेल. मीडियम फ्लेमवर तेल आणि तूप गरम झाल्यावर त्यात 3 मीडियम साईज कांदे किंवा 2 मोठे कांदे बारीक चिरून घालायचे. मीडियम फ्लेमवर कांदा तेलात व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा मी तेलात व्यवस्थित मिक्स करून घेतला. कांदा लवकर परतण्यासाठी त्यात घालूया अर्धा टीस्पून मीठ. मीडियम टू हाय फ्लेमवर कांदा परतायला सुरुवात करूया. कांदा परतायला आपल्याला 3 ते 4 मिनिटं लागतील. कांदा आपल्याला ब्राऊन कलरचा होतो तोवर परतायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून सतत हलवत कांदा आपण परतून घेऊया. तुम्ही बघू शकता कांदा हलका तांबूस रंगाचा झाला आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम करून सतत हलवत 2 मिनिटांपर्यंत कांदा आपण परतून घेऊया. तुम्ही बघू शकता कांदा मी ब्राऊन कलरचा होईस्तोवर परतून घेतला. आता गॅसची फ्लेम स्लो करून त्यात 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या. स्लो फ्लेमवर काही सेकंद आलं लसूण परतून घेऊया. स्लो फ्लेमवर अर्ध्या मिनिटापर्यंत म्हणजेच आलं लसणाचा कच्चापणा जाईस्तोवर परतून घेतलं. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. त्यात आता घालूया 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा घरगुती गरम मसाला, अर्धा टीस्पून जिरेपूड, अर्धा टीस्पून हळद, 2 चिमूट हिंग, अर्धा चमचा कसुरी मेथी. सर्व सुके मसाले कांद्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. स्लो फ्लेमवर काही सेकंदापर्यंत मसाले आपण परतून घेऊया. सर्व मसाला मी अर्ध्या मिनिटापर्यंत परतून घेतला. त्यात आता घालूया 1 चमचा बेसन पीठ. मसाल्यासोबत बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. स्लो फ्लेमवर मसाल्यासोबत बेसन पीठ 1 मिनिटापर्यंत परतून घेऊया. बेसन पिठाचा कच्चापणा जाईस्तोवर म्हणजेच 1 मिनिटापर्यंत मी बेसन पीठ परतून घेतलं. त्यात आता घालूया 3 मीडियम साईज टॅमॅटो किंवा 2 मोठे टॅमॅटो मिक्सरमधून बारीक पेस्ट तयार करून घेतली, ती ॲड करायची. मीडियम फ्लेमवर टॅमॅटो पेस्ट मसाल्यासोबत चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. टॅमॅटो पेस्ट मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर 1 मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर परतून घेऊया. आता गॅसची फ्लेम स्लो करून झाकण लावून 2 ते 3 मिनिटापर्यंत मसाला शिजवून घेऊया. स्लो फ्लेमवर 3 मिनिटापर्यंत मसाला शिजवून घेतला. झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता मसाल्याला साईडने छान तेल सुटलं आहे. मसाला व्यवस्थित शिजला. स्लो फ्लेमवर अर्ध्या मिनिटापर्यंत चमच्याने मसाला परतून घेऊया. मसाला व्यवस्थित परतून झाला, त्यात ॲड करूया कलेजी. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून मसाल्यासोबत कलेजी मिक्स करून घेऊया. मसाल्यासोबत कलेजी मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतली. आता 1 मिनिटापर्यंत कलेजी मसाल्यासोबत आपण परतून घेऊया. कलेजी मसाल्यासोबत व्यवस्थित परतल्याने कलेजी मसाला अगदी चविष्ट बनतो. इथे मी 1 मिनिटापर्यंत कलेजीचा कलर बदलतो तोवर मसाल्याला तेल सुटेस्तोवर कलेजी परतून घेतली. कलेजी मसाल्यासोबत खमंग परतून झाली. त्यात आता कलेजी शिजण्यासाठी 1 कप पाणी ॲड करूया. पाणी मसाल्यात चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. कलेजी मसाला आणि पाणी व्यवस्थित एकजीव होईस्तोवर आपण मिक्स करून घेऊया. कलेजी मसाला मी इथे 1 मिनिटापर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेतला. तुम्ही बघू शकता मिक्स केल्यानंतर घट्ट अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. आता गॅसची फ्लेम स्लो करून झाकण लावून स्लो फ्लेमवर 10 मिनिटापर्यंत कलेजी आपण शिजवून घेऊया. 10 मिनिटं होत आली, झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता कलेजी मसाल्याला छान असं तेल सुटलंय. त्यात आता चवीनुसार मीठ घालूया. कांदा परतताना आपण मीठ घातलं आहे, त्यामुळे मीठ सांभाळून घाला. कलेजी मसाल्यात मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. कलेजी मसाल्यात मीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता परत झाकण लावून स्लो फ्लेमवर 10 ते 12 मिनिटापर्यंत कलेजी आपण शिजवून घेऊया. इथे मी 12 मिनिटापर्यंत कलेजी शिजवून घेतली. झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता चमचमीत असा कलेजी मसाला तयार झाला आहे. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर कलेजी मसाल्यात मिक्स करून घेऊया. कोथिंबीर कलेजी मसाल्यात व्यवस्थित मिक्स केल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची. तयार झालाय हॉटेल ढाब्यापेक्षाही चवदार घरच्या साहित्यात कमी खर्चात जास्त क्वांटिटीत तयार होणारा चमचमीत कलेजी मसाला. चमचमीत मसालेदार कलेजी मसाल्याची रेसिपी नक्की ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.